चाळीशीतले दोघं जण आहेत ज्यांना एकीला लग्न करायचं नाहीये, एकाला लग्न करायचंय डेस्परेटली. दोघं आपापले विचार आणि आपापली मतं घेऊन आलेले आहेत. अशा ह्याच्यामध्ये काहीतरी एक वेगळा योग जुळून आलाय जो आपल्याला सिनेमात पाहायला मिळणार आहे.
एका कुटुंबाला आज मल्टिप्लेक्समध्ये गेलं तर काही हजार रुपये खर्च होतात.
हो.
तर मला असं वाटतं की नाटकाच्या ह्याच्यात झालं तर जे सिंगल स्क्रीनला तुम्हाला कमी दरामध्ये चित्रपट उपलब्ध व्हायचा, तर तशी अवस्था जर नाट्यगृहांची झाली तर मला असं वाटतं खूप जास्त संख्येने लोक आहेत.
हे माझे आत्ता मित्र आहेत. जेव्हा मी कॅमेऱ्याच्या मागे आहे आणि ते कॅमेऱ्याच्या समोर आहेत, तेव्हा ते अथश्री आणि गायत्री आहेत. तेव्हा त्यांना पडणारे प्रत्येक प्रश्न ते मला विचारणार आणि त्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत ती माझी जबाबदारी की मला त्यांना त्याची उत्तरं द्यायची आहेत.
ती साधी असल्यामुळेच ती करायला अत्यंत अवघड आहे, कारण ती इतकी लाईनवरची असते ना की ती साधी आहे पण ती बावळट वाटता कामा नये, प्रामाणिक आहे पण भाबडा आणि असा काय म्हणूया त्याला आपण,
हे असं नसतं रे, असं नको व्हायला कोणाच्या तोंडून पटकन निघणं.
हा म्हणजे तो कन्व्हिन्सिंग वाटलं पाहिजे.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. hashtag tadev lagnam हा एक नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने खरं तर पहिल्यांदा subodh bhave आणि tejasri pradhan ही एक धमाल जोडी खरं तर आपल्याला मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. तर त्यांच्यासोबत डिरेक्ट गप्पा मारूयात आणि डिरेक्टर तर आहेतच. सगळ्यात आधी आपण अशाच ह्याने जाऊ की तेजश्री, पहिलाच हा मुद्दा हा विचारायचा होता मला की हा चित्रपट साकारण्याचं किंवा ह्या चित्रपटाला होकार देण्याचं नेमकं काय कारण होतं? आणि मगाशी तू बोलताना तू म्हणालीस की ती मुलगी प्रत्येकाला आपल्यातली वाटते, प्रत्येक मुलगी आपल्या काहीतरी एक त्याच्यातून स्वतःला ती शोधत असेल, तर मग मुळात तुला गायत्री हे कॅरेक्टर कसं सापडलं?
ओके, तुझा पहिला प्रश्न, फिल्म घेण्याचं कारण जे होतं, ही दोन कारणं इथे तुला बसलेली दिसत आहेत. <laughs> त्यातलं एक कारण आनंद गोखले आमचे डिरेक्टर, ज्यांच्याबरोबर मी ह्या आधीचा सिनेमा केलेला आहे, आम्ही एकत्र एक सिनेमा केलाय. त्यामुळे मला आनंदच्या विजनवर विश्वास आहे. आनंद माझा खूप गोड मित्र आहे. आनंदचं सगळं काम आम्ही डिस्कस केलंय, आम्ही पाहत आलो आहे. त्याचे नवीन नवीन सिनेमे, त्याच्या नवीन नवीन गोष्टींवर आम्ही चर्चा करतो. त्यामुळे त्याची काम करायची पद्धत मला आवडते. सो त्याच्याकडून आलेला सिनेमा म्हटल्यावर नाही म्हणायचं कारण नाहीच आहे, म्हणजे आपण करतोच मग ते. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सुबोध दादा, ज्याच्याबरोबर मी आजपर्यंत कामच केलेलं नाहीये आणि माझ्यासाठी माझ्या विश लिस्टमधलं नाव होतं ते, की मला ह्या ॲक्टर बरोबर काम करता आलंच पाहिजे, म्हणजे करायचंय मला एक दिवस. तर तसं subodh bhave ह्या सिनेमामध्ये असणार आहे हे कळल्यानंतर मग तर म्हणजे आता दुसरं कोणी, म्हणजे नाकारणं दूर राहिलं, पण आनंद आता दुसरं कोणी नाही करणार, मीच करणार आहे. थांब माझ्यासाठी. मी नव्हते तेव्हा, बाहेर होते, बाहेरगावी होते, पण माझं असं झालं की मी परत येते आणि आपण लगेच सुरुवात करूया. आणि भूमिका म्हणशील तर साध्या भूमिका करणं जास्त डिफिकल्ट असतं आणि त्या साध्या भूमिकेमध्ये आपण पुन्हा काहीतरी वेगळं काहीतरी करणं आणि काहीतरी नेहमीचीच दिसणारी ती, पण तरीही ती सगळ्यांमध्ये उठून दिसावी यासाठी काय आपल्याला वेगळं करता येईल, यासाठीचा अभ्यास माझा एक आमचा फोन कॉल झाल्यानंतर महिनाभराने वगैरे आमचं शूटिंग असणार होतं. पण मीनवाईल माझी माझ्या डिरेक्टरबरोबर डिस्कशन्स चालू होती. काहीतरी दुसरं काम चालू असताना काहीतरी पटकन समोर आलं तर मग तिचे ते कपडे असू देत किंवा मग आणखी काही असू दे, तिची मॅनरिझम्स असू देत किंवा काहीही, तर हे पटकन मी त्याला मेसेज करून किंवा फोनवर सांगायचे. सो अशा पद्धतीने ते पात्र आम्ही डिस्टन्सवरून दोन अशा टोकांवरून ते शोधायचा प्रयत्न करत होतो आणि ती शोध मोहीम साधारण शेवटच्या सीनपर्यंत अगं ती चालूच राहते मग, कारण तुम्हाला अजून काहीतरी समाधान होत नसतं, तुम्हाला अजून काहीतरी हवं असतं त्याच्यात, त्यामुळे ते चालू राहिलं अगदी शेवटपर्यंत.
बरोबर. तू काय सांगशील सुबोधदा, की मुळात अथश्री हे वेगळं नाव आहे खरं तर या पात्राचं, तर ते पात्र, त्या पात्राचं नाव जेव्हा कळलं, what was your first reaction? आणि पुन्हा एकदा वेगळ्या भूमिकेत दिसतोय, तर यात वेगळा subodh bhave कसा दिसणार?
गोष्ट खूप साधी आहे आनंदनी लिहिलेली आणि व्यक्तिरेखाही खूप साधी आहे. आणि ती साधी असल्यामुळेच ती करायला अत्यंत अवघड आहे. कारण ती इतकी लाईनवरची असते ना, की ती साधी आहे पण ती बावळट वाटता कामा नये. प्रामाणिक आहे पण भाबडा आणि असा काय म्हणूया त्याला आपण,
हे असं नसतं रे, असं नको व्हायला कोणाच्या तोंडून पटकन निघणं.
हां, म्हणजे तो कन्व्हिन्सिंग वाटलं पाहिजे, की जे त्याचं व्यक्तिमत्व आहे ते खूप खरं वाटलं पाहिजे, कन्व्हिन्सिंग वाटलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी ते साधं असेल तर जास्त डिफिकल्ट असतं. त्याला जर आधीपासूनच खूप वेगवेगळ्या शेड्स असतील ना, तर मग खूप तुला सोपं जातं. पण साधं कसं साकारणार? म्हणजे साधं आधी असायला लागतं, तरच ते साधंपणा तुमच्या समोर येतो. तर तसं ते स्क्रिप्ट पण होतं, ती व्यक्तिरेखा पण होती आणि गोष्टही मला आवडली, व्यक्तिरेखाही खूप आवडली. आनंदबरोबर काम करायचं होतंच, कारण ओली ओली की सुकीमध्ये मुलांची गोष्ट होती, लहान मुलांची, आणि त्याच्यामध्ये मी एक गाणं केलं होतं. आणि दरवेळेस तो काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी घेऊन यायचा की ही गोष्ट आपल्याला करायची, ती गोष्ट आपल्याला करायची. फायनली ही गोष्ट झाली त्याची आणि त्याचं शूटिंग ठरलं. तेजश्रीचं कास्टिंग झाल्याचं त्याने मला सांगितलं, त्यामुळे तिच्याबरोबर काम करण्याची उत्सुकता होती, कारण आम्ही कधी एकत्र काम नव्हतं केलं. पण तिचं काम बघत होतो मी, त्यामुळे अतिशय मनापासून प्रामाणिकपणे काम करणारे एक को-ॲक्टर आपल्याबरोबर असणार आहे याचाही आनंद होता. आणि त्याची टीम त्यांनी चांगली गोळा केली होती. आमचा विजय मिश्रा DOP, बरोबर ना, किंवा पंकज पडघन असेल, किंवा त्याचे शब्द लिहिणारा क्षितिज असेल किंवा उमेश जाधव असेल, तर ही सगळी टीम पण त्यांनी चांगली गोळा केली होती की ज्यांनी खूप काम केलंय आणि उत्तम काम केलंय. त्यामुळे पंकज बरोबर कदाचित पहिला सिनेमा असेल, राजेश बरोबर केलं होतं, पण विजय बरोबर पण पहिल्यांदा काम करत होता. त्यामुळे चांगल्या लोकांबरोबर चांगलं काम करताना कायमच तुला आनंद होतो आणि एक कायम तुझ्या स्मरणात राहतो तो चित्रपट किंवा ती कलाकृती. तर तसा हा चित्रपट कायमस्वरूपी स्मरणात राहील आमच्याही आणि जे आता 20 तारखेनंतर बघतील त्यांच्याही.
आनंद सर, तुमच्याकडे यायचं होतं की पहिल्यांदाच खरं तर एका नाट्यगृहामध्ये हा चित्रपट प्रदर्शित केला जाणार आहे, तर मुळात हा थॉट काय आहे? आणि दुसरं एक असं विचारायचं होतं की ज्यावेळेस तुम्ही म्हणाला की तुम्ही मित्र आहात एकमेकांचे गेल्या अनेक वर्षांपासून, तर स्वतःच्या मित्रांना डिरेक्ट करणं किती कठीण असतं आणि किती सोपं असतं?
दुसऱ्या प्रश्नाचं आधी उत्तर देतो. <clears throat> स्वतःच्या मित्रांना डिरेक्ट करणं खरंच अवघड असतं. कारण आपल्याला ना एक गोष्टीचा सतत हे ठेवायला लागतं, की आपण कोणालाही टेकन फॉर ग्रँटेड नाही घेत आहोत. आपण त्यांना त्यांचा रिस्पेक्ट देतोय आणि तो रिस्पेक्ट योग्य पद्धतीने ती लोकं, म्हणजे हे it's a task. कारण मित्र असल्यावर इझिली काही गोष्टी ना आपल्याला वाटतात, की अरे मी सांगेन आणि ते होईल. तसं नाही. हे माझे आत्ता मित्र आहेत. जेव्हा मी कॅमेऱ्याच्या मागे आहे आणि ते कॅमेऱ्याच्या समोर आहेत, तेव्हा ते अथश्री आणि गायत्री आहेत. तेव्हा त्यांना पडणारे प्रत्येक प्रश्न ते मला विचारणार आणि त्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत ती माझी जबाबदारी की मला त्यांना त्याची उत्तरं द्यायची आहेत. So it becomes a task. आणि जेव्हा ते कॅमेऱ्याच्या बाजूला आहेत तेव्हा मित्र आहोत आम्ही. सो हे स्विच आहे ना, it's bit difficult होतं, अनेक वेळेला होतं. माझं सुद्धा झालं. मला वाटत वाटत गेलं की अरे आपण हे इझिली करू, पण ॲक्च्युली करायला लागतो ना तेव्हा ते एक दडपण असतंच आणि ते होतं मला सेटवरती पण सुरुवातीला आणि नंतर ते सगळ्या गोष्टी is out होत गेल्या, कारण आम्ही त्या प्रोसेसमध्ये गेलो व्यवस्थित.
नाट्यगृहामध्ये पहिल्यांदा हा चित्रपट.
हां, नाट्यगृहामध्ये हा सिनेमा पहिल्यांदाच, हा इव्हेंटच पहिल्यांदा होणार आहे आणि आता आमची अपेक्षा आहे की ती रीत सुरू व्हावी. हां, कारण नाट्यगृह आपल्याला मगाशी सुबोध पण सांगत होता की हा इव्हेंट होत असताना हे नाटकाच्या पोटावर पाय देऊन आपल्याला हे करायचं नाही, याची आपण पूर्णपणे जाणीव ठेवायची आहे. सो एक चांगला व्हेन्यू ओपन होतोय अदर दॅन थिएटर्स. लोकांना एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती सिनेमा बघायला मिळणार आहे. त्याच्यासाठी लागणारी सगळी यंत्रणा, त्या दृष्टीने एक वेगळी यंत्रणा काम करते आणि हळूहळू हळू हे आपल्याला Maharashtra भर सगळीकडे बघता येईल, याचा आम्हाला कॉन्फिडन्स आहे. आणि आमच्या सिनेमापासून ह्या एका उपक्रमाची सुरुवात होतीये, याचं हे खूप छान आहे वाटणं, म्हणजे ही फिलिंग खूप छान आहे.
नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यातली मला ही वाटते की तुम्ही तिकीट दर तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवू शकाल. एका कुटुंबाला आज मल्टिप्लेक्समध्ये गेलं तर काही हजार रुपये खर्च होतात.
हो.
तर मला असं वाटतं की नाटकाच्या ह्याच्यात झालं तर जे सिंगल स्क्रीनला तुम्हाला कमी दरामध्ये चित्रपट उपलब्ध व्हायचा, तर तशी अवस्था जर नाट्यगृहांची झाली तर मला असं वाटतं खूप जास्त संख्येने लोकं येतील. आज जत्रांमध्ये पूर्वी तंबूतले सिनेमे व्हायचे, तेही आता बंद झाले.
ॲक्चुअली. हं.
त्यामुळे जी अत्यंत खेडेगावात, गावखेड्यामध्ये पसरलेली मराठी माणसं आहेत की ज्यांना चित्रपट पाहायचा आहे, तर त्यांना जर त्यांच्या जवळच्या ठिकाणी, तालुक्याच्या गावी, आता नाट्यगृह सगळीकडे आहेत Maharashtra त, तर त्यांना जर त्यांच्या तालुक्याच्या गावी, त्यांना त्यांच्या गावामध्ये, ते जर शहरामध्ये त्यांच्या जवळच्या कुठे गेले तर शहरामध्ये जर एखाद्या नाट्यगृहात चित्रपट उपलब्ध झाला आणि तो त्यांना परवडेल अशा किमतीत जर उपलब्ध झाला, तर मला असं वाटतं की त्या माझ्या सगळ्या मराठी प्रेक्षकांसाठी ही खूप सुवर्ण संधी आहे की त्यांना मोठ्या पडद्यावरती चित्रपट बघता येईल आणि तो सुद्धा थिएटरमध्ये.
ॲक्चुअली. हो. बरं मग लग्नाचाच विषय आहे तर मगाशी तू बोलताना म्हणालास की लग्न झालंय, सुखी आहे वगैरे, पण या पुढच्या वाटचालीमध्ये असं काही तुझ्या काही अशी इच्छा आहेत का की ज्या तुला मंजिरी ताईला तिच्या त्या इच्छा पूर्ण करायच्या किंवा तिला काही सरप्राईजेस द्यायचे?
तिच्या इच्छा खूप महाग आहेत, पण <laughs> करीन पूर्ण मी. <laughs>
हा व्हिडिओ तिच्यापर्यंत जाईल मग काय?
जाईल, तिला माहिती आहे.
<laughs>
<laughs>
तिला माहिती आहे का, तिच्याच इच्छा आहेत त्या.
अरे रे. <laughs>
<laughs>
बरं मग शूट करतानाचे काही किस्से किंवा काही विशेष आठवणी आहेत का? आणि हा चित्रपट एक म्हणतात ना, प्रत्येक प्रोजेक्ट एक कलाकाराच्या जवळ एक राहून जातो तो आणि त्या आठवणी राहतात. तर या चित्रपटाच्या बाबतीत तुम्हा कलाकार म्हणून तुम्ही आणि दिग्दर्शक म्हणून तुमच्याकडे एक काय ठेवून गेलाय?
हे बघ, आम्ही खूप सिन्सिअर कलाकार आहोत. मी काल तुला म्हणाले मला उत्तर मिळालंय.
माझं
<laughs> त्यामुळे आम्ही फक्त कामावर कॉन्सन्ट्रेट करत होतो आणि अशी फार सेटवर मजा मस्ती केलेली वगैरे ना मला आवडते ना सुबोध दादाला आवडते. त्यामुळे आम्ही खूप सिरियसली काम करत होतो. सो अशा काही मजा मजा, अरे आपण हा प्रँकच केला, आपण हे केलं, आपण ते केलं, अशा मजा काही फार सांगता नाही येणार. पण सिनेमाची प्रोसेस नक्की एन्जॉय केली आम्ही.
मला काय म्हणूया, मी कधी कधी खूप गैरफायदा घेतो. माझा मित्र जर असेल तर त्याला चिडवायचा. जसं काशीनाथ घाणेकरला मी अभिजितला खूप त्रास दिला होता, ठरवून त्रास दिला होता, आणि ह्या चित्रपटाला आनंदलाही खूप त्रास दिलाय मी. तर मला ते काही म्हणजे त्याला म्हणजे दिग्दर्शक म्हणून त्याचा अपमान करायचा किंवा असं नाही, पण तो ना कॉलेजमध्ये असताना मी त्याच्या कॉलेजची नाटकं बसवायचो आणि मी डिरेक्ट करायचो तेव्हा. तर तेव्हापासनं मी त्या सगळ्यांचा एक दादा होतो तेव्हाही आणि आताही. त्यामुळे मला असं तो तो फ्रस्ट्रेट झाला, तो चिडला, तो मग त्याला असं खूप मला बोलायचं असतं पण तो बोलू शकत नाही. ते जेव्हा त्याची अवस्था मी बघतो ना, जसं माझा माझा धाकटा मुलगा मल्हार, तर तो रडला की खूप खूप गोड दिसतो आणि मला खूप आवडतं ते.
<laughs> म्हणून तू रडवतोस?
त्यामुळे मुद्दाम मी त्याची खोडी काढतो आणि तो तो चिडला, रडला की फार गोड दिसतो तो.
अरे रे,
तर तसं मला आनंदला आणि आमचा अभिजित, तर त्या दोघांना मला खूप म्हणजे मला असं सॅडिस्टिक प्लेजर नाही, पण मला ते <chuckles> त्यांचं असं हां, की खरं तर त्यांना मला मारायचं असतं, पण ते मारू शकत नाहीयेत, त्याचं काही बोलू शकत नाहीयेत.
मजा येते. आणि तेव्हा
तर त्या त्यांच्या अवस्थेचं मला आनंद लुटायचा असतो. त्यामुळे मी त्याला खूप सेटवरती खूप त्रास दिलाय किंवा अभिजितलाही खूप त्रास दिलाय. <chuckles>
तुम्ही काय सांगाल?
नाही, मला हा सगळा त्रास देत होता, हे सगळं खूप कळत होतं. मला सुरुवाती-सुरुवातीला आठवतंय की तेजश्री सुद्धा ह्या सगळ्याकडे अशी एक, अरे हे काय चाललंय यांचं, ह्या लेव्हलनी हा असं काय आहे हा? आणि हे म्हणजे आम्हाला सुद्धा वाटायचं की अरे सुबोध, लोकं काय म्हणतील, तू काय करतोयस, अशी गंमत. आता ही सगळी चेष्टा मस्करीच होती.
हम्म.
हळूहळू हे सगळ्यांना कळायला लागलं. हां, म्हणजे इव्हन आमचा एकदा एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणाला होता की सुबोधला, की सुबोधचा मॅनेजर काहीतरी कारणाने त्याच्याशी काहीतरी बोलायला आला, तर तो त्याला म्हणाला, हे बघ, तो तुझा तुझा सुबोध दादा आणि त्याचा मित्र, ते काय ते बघून घेतील, तू ह्याच्यात पडू नको, त्यांचं ते बघतील काय.
हम्म.
म्हणजे ह्या इतक्या फ्रेंडली लेव्हलला आमच्या इतका फ्रेंडली लेव्हलला इतकं प्रोफेशनल काम छान झालंय. सो हे this is a take away की इतकं हसत खेळत आणि प्रोफेशनली काम चांगलं होऊ शकतं. हा माझा पण अनुभव मी नक्कीच तो जपून ठेवण्यासारखा आहे या प्रोसेसमधला.
परत दोन प्रश्न होते की अथश्री हे नाव मेल कॅरेक्टरला कुठून आलं आणि hashtag tadev lagnam हे चित्रपटाचं नाव कुठून आलं?
hashtag tadev lagnam मधला तदेव लग्नम तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. ही खूप जुनी त्या श्लोकातली, मंगलाष्टकातला तो भाग आहे. त्याचा एक अर्थ काही भावार्थ म्हणजे खरा शाब्दिक अर्थ नाही, भावार्थ असा होतो की त्या मंगलाष्टकेतनं एक आव्हान केलं गेलंय की सगळ्या ग्रहांना की तुम्ही एका अशा सिच्युएशनमध्ये या की जे ती सिच्युएशन तुमची, ती मांडणी तुमची झाली की तो शुभ काळ बनतो.
हम्म. हम्म.
सो अशा ह्याच्यात तदेव लग्नम सुदिनम तदेव हे त्यातलं आहे. सो असं आहे. सो मला हे म्हणायचं होतं यातनं की हा कदाचित तो योग आहे. तो आपण योग म्हणतो ना की योग जुळून यायला लागतात म्हणतो, आणि ते योग ते वरचेच असतात.
हम्म.
ते ग्रह सगळे एकत्र आले की ते तो एक योग तयार होतो. It is all about that की 40तले दोघं जण आहेत ज्यांना एकीला लग्न करायचं नाहीये, एकाला लग्न करायचंय डेस्परेटली. दोघं आपापले विचार आणि आपापली मतं घेऊन आलेले आहेत. अशा ह्याच्यामध्ये काहीतरी एक वेगळा योग जुळून आलाय जो आपल्याला सिनेमात पाहायला मिळणार आहे. मग त्याच्याला त्या अशा एखाद्या स्टोरीला ह्याच्यापेक्षा वेगळं टायटल काय असू शकतं?
सो तदेव लग्नम. आणि ह्या तदेव लग्नमला आम्हाला आजच्या काळाशी पण चांगल्या पद्धतीने जोडायचं होतं, कारण तो आजचा सिनेमा आहे.
हं.
आजचा सिनेमा आज घडतंय. सो आम्हाला ते हॅशटॅग आणि हॅशटॅग पण आपलं असंच आहे बघा. काय hashtag Tejashri Pradhan असं आपण काही इंटरनेटवर टाकलं, it goes to Tejashree.
हो. Right.
It goes to her profile. It is all about that. So म्हणून ते हॅशटॅग.
अथश्री नाव.
आणि अथश्री नाव, हां, अथश्री नाव, अथश्री नावामागची अगदी छोटा भाबडा माझा विचार आहे. मला माहीत नाही तो किती, कसा, काय. अथश्री म्हणजे सुरुवात. हां, तर मला असं खूप वाटतं, की ह्या पद्धतीच्या विचारांची ना कदाचित मी सुरुवात करतोय, कदाचित कोणीतरी ती करावी.
वाह!
म्हणून मला तो अथश्री हे नाव डोक्यात आलं होतं.
वाह! छान. जाता जाता आजच्या युवा पिढी म्हणजे आपण म्हणू की आत्ताच्या पिढीनेही तो चित्रपट पाहावा आणि कुटुंबानेही पाहावा खरं तर हा चित्रपट असा आहे. तर जाता जाता काय सांगाल प्रेक्षकांना?
आणि चित्रपट बघा, चित्रपटगृहात जाऊन बघा, चित्रपटाचा आनंद घ्या आणि एकटे जाऊ नका. तुमच्या संपूर्ण कुटुंबियांना, मित्रमंडळींना, नातेवाईकांना घेऊन जा. चित्रपट बघा, आवडलं तर जरूर सांगा, नाही आवडलं तरी जरूर सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी कायमच खूप महत्त्वाच्या आहेत. Thank you.
तू काय सांगशील?
मम.
<chuckles> बरं, नक्कीच 20 डिसेंबरला हा चित्रपट प्रदर्शित होतोय, तर नक्की पहा hashtag tadev lagnam. आणि जसं सुबोधदादा म्हणाला तसं आवडला नाही आवडला जे काही आहे, पण तुमच्या प्रतिक्रिया किमान कळवा आणि त्या खरं तर महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आता इथे थांबते, भेटत पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.